मित्रांनो, आपण आज समोर बघतोय हा बकासोबत पळणारा सोन्या आहे कल्याणचा. तर हा अ, ज- हिंदकेसरी, आता सप्त हिंदकेसरी जो बकासूर आपण जो टॉपला पळतो त्यासोबत पळणारा हा सोन्या बैल आहे बका. मित्रा, कसं वाटतंय तुला आज जिंकली तुझी जोडी, कशी वाटते? छान. होय, संध्याकाळी कसा मग कार्यक्रम? होय. आणि तुझा आवडता कोणता बैल आहे त्यातला? मग कसं वाटतं आज शर्तीला आलास? सकाळी लवकर आलास काय? होय, जेवण आलास काय?
हो, आता शर्मा शर्मा.
काय आला? शर्मा आवडतो तुला शर्मा? हं? झाला राहुलभाई पाटील आडवले यांचा कृष्णा विन झालेला आहे. मित्रांनो, बघू शकता सर्जा सर्जा उसाटण्यामध्ये सुद्धा विन झाला आणि आज सुद्धा विन झालेला आहे सर्जा. झाले का? आता चालले का? जमले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत सुरू आहे परंपरा आपल्या माती या चॅनलवरती. आपण आज आलोय पिसार्वेमध्ये आणि पिसरमध्ये पिसर्वेमध्ये बिनजोडच्या शर्यती आता चालू आहेत आतमध्ये. आपण अड्ड्याच्या थोडं बाहेर आलोय, कारण की आपल्याला कम्युनिकेशन व्यवस्थित प्रकारे करता येईल ह्यासाठी आपण थोडेसे बाहेर आलोय. तर आपण परत अड्ड्यामध्ये जाणार आहोत आणि कोणती कोणती बैल आलेत आणि कोणत्या शर्यती कशा जमलेत आणि कशा पद्धतीचे आज नियोजन आहे ते सुद्धा आपण चेक करणार आहोत. त्यामुळे असंच चॅनलवरती कंटिन्युअसली राहा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कुठला बैल आहे दादा?
बेळगाव.
अं, काय नाव आहे बैलाचं?
सोन्या.
सोन्या का? काय तर मित्रांनो, हा पण एक अं, आपल्यासोबत चांगला खोंड आहे. एक शिंद तुटला याचा, मला वाटतं शर्यतीच्या वेळा तुटला असेल कदाचित, पण अं, चांगला एकदम देखणा बैल दिसतो हा. आणि हा सुद्धा एक आपला बैल आहे, बघू शकता चांगल्या पद्धतीचे बैल आता आज पिसारामध्ये जमा झाले. काय नाव आहे का?
वजीर.
वजीर ना? आणि असा
हरण्या.
आणि हे एकत्र पाळले का आज?
ते सांग त्यांना.
एकत्र पाळले का भाऊ?
इथं बांधून द्यायची पिन आता.
हरणे आणि हा एकत्र पाळले दोघं.
पिन तर राहून दे घडीभर.
झाला गुलाला मित्रांनो, यांचा गुलाल झाला दोघांचा. याचं नाव कसं?
त्याला बांधा दिला थोडा.
नाव वजीर आणि हा हरण्या.
वजीर.
वजीर आणि हरण्याचा गुलाल झाला मित्रांनो, त्यांना सुद्धा खूप शुभेच्छा. आपलं सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संदीपभाई माळे यांचं साबण आणि हा सरदार आहे, जी सुद्धा बैल संदीपभाईंचीच आहेत. आपण आपले सेवाभावा संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संदीपभाई माळी यांचा राणा सुद्धा आज आलाय पिसर्वेमध्ये. संत असे संत स्वभावाने आणि शांत पद्धतीने उभारलाय राणा. तर राणाचा आज बिंजोडला नाव तर दिले असेल संदीपभाईंनी, तर चांगल्या पद्धतीने शर्यत होईल अशी अपेक्षा अपेक्षा बाळगूया आणि आपल्या चॅनलकडून सुद्धा संदीपभाईंना सुद्धा शुभेच्छा देऊया. आपण एक बैल आहे टू वन two triple one. आपण एक बैल आहे मित्रांनो, चला त्याचा सरपंच आणि त्याचा हा सरपंच आहे मित्रांनो, चुकीने तो. तर मित्रांनो आपण अड्ड्यामध्ये फिरत असतो तेव्हा आपले असे मामा सुद्धा भेटतात, भेळ वगैरे विकतात, लोकांचं लोकांच्या पोटापाण्याची सोय करतात. तर त्यांनी त्यांचे सुद्धा खूप धन्यवाद. यांना सुद्धा भेळ. वाजेंचा हरण्या सुद्धा मैदान आज पिसारवेला मैदानात आलाय मित्रांनो, वाजेंचा हरण्या. अजून सुद्धा खूप प्रकारची बैल आहेत मित्रांनो. हा छोट्या वासरू आहे, असे असे वासरं येणं खूप सुद्धा गरज आहे आपल्याला. तर मित्रांनो खूप सारे मैदानात बैल आलेत, काही जणांचा गुलाल सुद्धा झालेला आहे, बघू शकता या साईडला. हे पोरं सुद्धा बोलत आहेत, जाऊया आपण त्यांच्याकडे. तर मित्रांनो खूप प्रकारचे बैल आपण बघितले, दोन चार मुलाखती सुद्धा केलेत आपण. परत आता अड्ड्यामध्ये आपण एंटर करतोय. आता बघूया जमलेल्या जोडी कोणत्या आहेत. आणि पोरं बसले तिथे. ए पोऱ्या काय विकतोय?
आहे ना पाणी ऐकतं.
पाणी कधी आला?
हा, मी सकाळचे अकरा वाजता आले.
अकरा वाजता आला का? काय विकायला तुझ्याकडे?
आहे माझ्याकडे जाम काही.
हे आहे का? हम्म पाणी आहे, हे आहे, थंड आहे, हा ना?
हे लय
मग कसं वाटतं आज शर्तीला येऊन?
बरं वाटतं, बऱ्यापैकी वाटतं,
होय, मग कसं वाटतं आज शर्तीला आलास?
बऱ्यापैकी वाटतं.
सकाळी लवकर आलास काय?
हो
होय, जेवण आलास काय?
हो, आता शोरमा करा, शोरमा.
काय आला? शर्मा आवडतो तुला शर्मा?
हो हो, येतो ना.
उसडण्याला पण येतो का? होय, तुझं दुकान लावतो का सकाळी उसटण्याला? चल मग भेटू पुढच्या अड्ड्यात. हा,
तुमचं नाव काय?
शर्यत सुरू आहे, हा लिहून घे. तर मित्रांनो आपण अड्ड्यामध्ये आता परत एंटर करूया. तर बैल आता शर्यत करून चाललाय. काय मित्रांनो नाव? वजीर. एमआयडी एक्सप्रेस वजीर गेला, जिंकून गेलाय, त्याचा गुलाल झाला मित्रांनो, त्याला खूप खूप शुभेच्छा. हा अशा पद्धतीचा वाडा असतो तो बैलांना आणतात आणि बैल शर्यतीला येतात तेव्हा हे वाडा वगैरे त्यांना टाकावा लागतो, आणखी ऊन एवढं असतं की बैलांना खाव खाद्य तर लागतच असतं. चला आता आपण पुढे जाऊया, जमलेल्या शर्ती सुद्धा आपण बघणार आहे. तर आशिष पाटील यांचं नाव पुकारलं जाते, आपण अड्ड्यामध्ये जाऊन सुद्धा बघूया आशिष पाटील कुठल्या साईडला आहेत.
सुद्धा इकडे बैल आहेत मित्रांनो. आता आपल्या पण चॅनलचा थोडाफार क्रेज वाढत चाललाय, कारण की आता आपण सुद्धा थोडेफार <laughs> चांगले व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि त्या पद्धतीने यश पण येतंय मित्रांनो व्हिडिओजना. नक्कीच तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे या पोरांची रिक्वायरमेंट आहे, हे दोन पोरं आहेत त्याचे आणि यांची दोन बैल आहेत. हो यो यो नाव काय? नाव काय?
हा पुरंदर केसरी शंभू.
यो याचं नाव काय? काल्याचा प्रधान आहे का?
याचा प्रधान.
कुठून घेतलेला?
हा, यो प्रधान साताऱ्यावरून लोणी.
साताऱ्याहून घेतलेला. लोणी. चल पुढं.
लोणी आणि यो पुरंदर केसरी आझाद घाटमध्ये.
याचं नाव काय? हा शंभू.
याचं नाव शंभू. आझाद गेट घाटमध्ये या झाले तो पुरंदर केसरी.
पुरंदर केसरी आहे का?
हा, पुरंदर केसरी.
पुरंदर केसरी शंभू ना?
हा,
कुठलं तुझं गाव?
आमचं काकडवाल.
काकडवाल. नाव कसं तुझं?
कदम सालवी यांचा पुरंदर केसरी शंभू.
कदम साळवी यांचा पुरंदर केसरी शंभू. तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा आज शुभेच्छा. आज जमले का?
नाही जमले अजून बाकी.
नाव नाव सोडतो आता बिंजोरला.
हो का? ठीक आहे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आणि आज आपल्या मित्राची गाडी विन झाली आहे, त्याच्याबद्दल आपण त्याशी थोडीफार चर्चा करणार आहोत. तर मित्रा, कशी झाली आज गाडीची चर्चा?
आज खूप श- आनंद झाला गाडी जिंकल्याबद्दल.
हा
खूप तुमचा आभारी आहे.
हा. आणि दोघां बैलांची नावं कशी आहेत दादा?
याचा दबंग आहे.
हा,
एकाचा दबंग नाव आहे.
तर दादा नंद्या, तर आता दादा आज गाडी जर झाली, कसा स्पीड वाटला गाडीचा?
नंद्या. हा, एक नंबर वाटला.
एक नंबर.
हा,
आणि म्हणजे किती शर्यती झाल्या आतापर्यंत?
आतापर्यंत आमची तिसरी शर्यत. हा,
तिसरी शर्यत का? आणि आज म्हणजे कसा घरातून निघताना कसा आनंद कसा होता तुमचा आज?
एकदम याच्यातच होतो.
हा, आणि आज म्हणजे एकदम आनंदाचं वातावरण आहे आज.
हा,
तर कसे दोघांची कमाल काय वाटते?
एक नंबर.
होय.
हा
आणि दोन्ही कोणत्या जोडीने पळतात दोघं?
हा हा आतून बोलतो तो पब्लिकने बोलतो.
कोणत्या गाणी पळतात दोघं?
हा
पब्लिकने पळतो. तर आज कशी होती जोडी? अपोजिट कशी जोडी होती?
हा, एक नंबर. अशी ती पण चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली.
हा, त्यांना पण त्यांना पण शुभेच्छा.
हा, म्हणजे प्रत्येकाने अभिनंदन केलं पाहिजे एकामेकाचं.
हा हा, त्यांना पण शुभेच्छा. चांगली पळाली ती पण गाडी.
तर आता मित्रांनो बघू शकता, हे सुद्धा आपल्या म्हणजे जे विरुद्ध गाडी जरी असेल त्यांचं सुद्धा अभिनंदन करतात. आता बारक्या पोरात सुद्धा चेहरा बघा खूप छान असा सुंदर वाटतोय. तर मित्रा कसं वाटतंय तुला आज जिंकली तुझी जोडी, कशी वाटते? छान. होय. संध्याकाळी कसा मग कार्यक्रम? होय. आणि तुझा आवडता कोणता बैल आहे त्यातला? नंद्या आवडतो. हा. आणि त्याला कसा तू जेवण वगैरे खायला देतो का? देतो, गवत वगैरे टाकतो? हा. आणि धुवायला वगैरे नेतो का त्याला? बघा मित्रांनो, ही सुद्धा एक प्रकारचे म्हणायला लागेल की आवडच आहे बैलप्रेमींची. आणि एवढ्या छोट्या वयात सुद्धा आपली प्रेम जपणं हे सुद्धा आपल्या काळाची गरज आहे. त्यामुळे शरीर क्षेत्र आपलं टिकू शकतं. मित्रा तुला शुभेच्छा. हा चल मित्रांनो, बघू शकता सर्जा सर्जा उसाटण्यामध्ये सुद्धा विन झाला आणि आज सुद्धा विन झालेला आहे सर्जा.
तर आपले आरसर सुद्धा आपल्या सोबत होता आणि खूप चांगल्या पद्धतीने गाडी पळाली आज. बाबा बाबा कुठे? तर आपण थांबलोय आपले अं, विष्णू शेटने येतात की बघूया त्यासाठी थांबलोय. तर अं, बघू शकता सर्जा सर्जा विन झालाय, मजा येते मित्रांनो. एक हजार एक कृष्णा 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 सुद्धा विन झालाय. राहुलभाई पाटील आडवली यांचा कृष्णा विन झालेला आहे पिसर्व्यामध्ये. हे सो- सोबतीला कोण होता बैल मित्रा? शुभम शेटचा नाही, हो दुसरा त्या साईडचा
वीर वीर वामजाचा वीर, वामजाचा वीर.
कुठला वामद्याचा वीर होता आज अं, कृष्णासोबत आणि विन झालेत मित्रांनो शर्यत. त्यासाठी राहुलभाई पाटील आणि त्यांना बैलगाडी मालकांना खूप शुभेच्छा आहेत. मित्रांनो, खूप शर्यती झाल्या आणि आपण बैल चाललाय. काय मित्रांनो नाव बैलाचं?
मोर.
हा कुठला?
मोर मोर.
तोंडाचा मोर. मोर पण चाललाय. आता नाव काय? वेगवेगळी नावं मित्रांनो बैलगाडी क्षेत्रामध्ये वेगवेगळी नावं असतात. वेगवेगळे नाव आपल्या आपल्या समोर संदीपभाई माळी यां- यांचा राणा, भोपरचा राणा. राणा सुद्धा विन झाला मित्रांनो आज.
दादा थांबा, दादा खालती आहे.
बघा ना
अरुण अरुण
विष्णू हे आपले संदीपभाई माळी यांचा राणा विन झाला मित्रांनो आज. तर त्यांना सुद्धा खूप शुभेच्छा. मित्र मंडळींचा जल्लोष बघू शकता. इकडे संदीपभाई माळी आहेत इकडे. म्हणते ना रामाशे
जरा कॅमेरा बघा ना, खाली कवर होतो का बघा. झाला कवर तर मग त्याला करू आपण आपल्याला काय करायचं आहे त्याचा बंदोबस्त.
झाले का आता? चालले का? जमले यांचे मित्रांनो, चालले आता शर्तीला. रामा शेट आहे आपला. आणि याचा कसा दिलबर मला वाटलं बंटी, बंटीला नाही आणला का? दिलबर आहे आणि तो रामा शेठ म्हणजे जाऊन जमले आता, चालले खाली सोडायला.
आम्ही इथे आहे.
आणि मित्र पण आहे
हे
रामा शेठ.
तर मित्रांनो, यांना सुद्धा शुभेच्छा देऊया. परत भेटू, यांची शर्यत बघू आपण. स्वतःवरती थांबूया. चल मित्रा, स्वतःवरती भेटतो. Thank you.
उजवी साईड धन्यवाद.
मित्रांनो, हे वाडा असतो आपला. बिंजोडला जेव्हा बैल मैदानात येतात तेव्हा खाद्य काय नसतं त्यांना, त्यामुळे हे वाडा त्यांना दिला जातो. तर चांगल्या पद्धतीचा वाडा येतो आणि सर्वांना दिला जातो.
योगेश हजारे पुढे असेल जरा संदीप कोल्हे देईल आपल्याला.
वाडा घेतात आणि आपल्या बैलांसाठी घेऊन जातात. हे मित्र सुद्धा टेम्पो घेऊन पूर्ण वाडा विकण्याचं काम हे करतात.
बघा, ही प्रेक्षक आपल्याला शरद पाहायला मिळेल बघा.
त्यांचं सुद्धा पोट बिनजोडच्या शर्यतीमध्ये होतं.
शंकर शेठ पाटील त्यांचे पडी जोशी, श्रीकांत जोशी, आपलं अभिनंदन.
त्यामुळे त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा आपण अं, शुभेच्छा देऊया त्यांच्या कामासाठी. वाडा घ्यायला आला का हा मित्र? वा- आपला दादा पण वाडा घ्यायला आला होता.
येणार जागा आपला आधी मिळत जागा देया.
वाडा घेऊन चालले सगळे. बैल जिथे इथं असेल तिथं वाडा टाकतात आणि बैलांना खाद्य ते भेटतं.
हा विशाल केल्यास
ते गावावरून वाटेवरती गाडी आली आहे आणि ते अं, वाडा इथे विकण्याचं काम करतात. त्यांचं सुद्धा पोट चालत आहे त्याच्यावरती. त्यामुळे बैलगाडी क्षेत्रांच्या बैलाच्या नंदीचे आपण चावलं धन्यवाद मानले पाहिजे. मित्रांनो, आपण आज समोर बघतोय हा बकासोबत पळणारा सोन्या आहे कल्याणचा. तर हा अ, ज- हिंदकेसरी, आता सप्त हिंदकेसरी जो बकासूर आपण जो टॉपला पळतो त्यासोबत पळणारा हा सोन्या बैल आहे. बकासूरने सुरुवात त्याच्यासोबतच केली आणि हा बैलसुद्धा टॉपचाच आहे अजून पण. आणि बकासूर आता पळतोय मोठ्या पायऱ्यामध्ये, पण तरी पण हा बैलाने सुरुवात करून दिली त्याला आणि चांगल्या पद्धतीने बकासूरने यांनी शर्यती गाजवल्या बिनजोडच्या आणि अ, खूप नंबरसुद्धा केले त्यांनी. भाऊ कुठे? नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो पिसर्वे अड्ड्यामध्ये आणि आज बिन- बिनजोडचं मैदान खूप चांगल्या पद्धतीने पार पडलं. खूप बैल आली होती आज आणि अड्डा पूर्ण भरला होता आज. अं, कित्येक बैलांनी चांगले गुलाल घेतले आज आणि जे ज्यांनी गुलाल घेतले नाही ते नेक्स्ट अड्ड्यामध्ये नक्कीच घेतील, अं, त्याबाबत काही शंका नाही आहे. तसेच जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये येत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.